श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 99% लोक, यशस्वी लोक आणि श्रीमंत लोक प्रत्येक पौर्णिमा तिथीला करतात हे उपाय. तर दिवाळी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आल्यानंतर आता वेध लागले आहेत ते देवदिवाळीचे. दिवाळी सणानंतर 15 दिवसांनी कार्तिकी पौर्णिमेला देवदिवाळी साजरी करण्यात येते. हिंदू पौराणिक कथेनुसार या दिवशी महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून देव दिवाळी हा सण भूतलावर भगवान शिवाचा विजय म्हणून साजरा केला जातो. यासोबत हा सण देवांची देव दिवाळी म्हणून सगळीकडे दिवे हे प्रज्वलित केले जातात. सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी उपायही केले जातात. तर असे कोणकोणते उपाय हे श्रीमंत लोक करत असतात, त्यामुळे ते अजून श्रीमंत होतात, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. श्रीमंत लोकांचा दिनचर्या जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की पौर्णिमा तिथी असेल, अमावस्या असेल, तसेच दिवाळी, पाडवा, लक्ष्मीपूजन, दसरा विशेष प्रसंगी हे श्रीमंत लोक काही विशेष प्रकारचे तोटके किंवा उपाय करतात. मात्र हे केले जाणारे तोटके ते कुठेही सांगत नाही, त्यामुळे त्यांच्याकडे संपत्तीमध्ये सातत्याने वाढ होते. मात्र गरीब लोक आपल्या नशिबाला दोष देतात, देवी देवतांना दोष देत राहत असतात. तर या उलट श्रीमंत लोक कितीही चढ उतार आले, कितीही अपयश आले तरी सुद्धा देवांवरची त्यांची निष्ठा कमी होत नाही. त्यामुळे तुम्ही पाहिले असेल त्यांची जी दुकाने असतात किंवा प्रतिष्ठाने असतात किंवा ऑफिसचे असतात, त्यामध्ये दररोज देवी देवतांना धूपदीप दाखवला जातो, त्यांना त्यांच्या आवडत्या फुलांचा हार सुद्धा अर्पण केला जातो. मग तुम्ही कल्पना करा, तर दररोज एखाद्या देवताचे अशा प्रकारे पूजा होत असेल आणि त्यातल्या त्यात त्यांच्याकडे माता लक्ष्मीची पूजा ही अवश्य दररोज होते. आणि ज्या विशिष्ट तिथी असतात ज्यामध्ये अमावस्या किंवा पौर्णिमा असेल, या तिथींना तर अगदी विशेषतेने या देवी देवतांची पूजाच्या घरामध्ये, ऑफिसमध्ये केली जाते. तसेच तुम्ही निरीक्षण करा, बारकाईने पहा, जर तुम्हालाही या गरिबीच्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं आहे, या गरिबीच्या शापातून मुक्त व्हायचं असेल तर आपण सुद्धा या श्रीमंतांचं अनुकरण करायला हवं. अनेक जण यांच्यासाठी अनेक तर्क मागतील की एखाद्या देवतेची पूजा केल्याने श्रीमंत कसे होतो, किंवा केलेले उपाय कशा प्रकारे आपल्याला श्रीमंत करू शकतात. मात्र या जगात दोन प्रकारच्या गोष्टी असतात. त्यातील पहिल्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दिसतात, ऐकू येतात, पंचेंद्रिय आणि पंचेंद्रिय ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांना या जाणवतात. या गोष्टींना तर्क लावता येतो. मात्र काही गोष्टी या तर्काच्या पलीकडे असतात, त्यांना तुम्ही तर्क लावू शकत नाही. त्या गोष्टींचे कारण तुम्हाला सांगता येत नाही. कारण बघा, पौर्णिमेची जी तिथी असते त्यावेळी माता लक्ष्मीची आपल्या प्रिय रूपात असते. या तिथीला चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, तो गोलाकार असतो. अशा वेळी तुम्ही पाहिलं असेल की समुद्राला भरती येते, संपूर्ण समुद्र खवळला जातो. इतका मोठा प्रभाव या चंद्राचा या भूतलावर पाण्यावरती पडतो. कारण मनुष्याचे शरीरसुद्धा पाण्यानेच भरलेले आहे. आपल्या शरीरामध्ये 70% अधिक पाणी आहे, त्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचा प्रभाव हा नक्की पडतो. ज्या लोकांना मानसिक त्रास असतील असे लोक पौर्णिमेच्या दिवशी त्यांची स्थिती अजून खराब होते. मात्र याचा अर्थ चंद्र त्यांना वेडा बनवतो असा होत नाही. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेची पूजा करत आहे, त्या पूजेमध्ये तुम्ही संलग्न होत आहात, तुमची ती अधिक प्रभावी ठरते. अशा प्रकारे वेडेपणा वाढतो. त्याच प्रकारे तुम्ही जे काही करत असाल त्या गोष्टींमध्ये वाढ करण्याची क्षमता या पौर्णिमेच्या दिवशी असते. तुम्ही साधना करता किंवा मंत्र जप करता तर पौर्णिमेच्या दिवशी यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होते. आणि म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही पूजा करता तर त्या पूजेचे फळ अधिक पटीने वाढते. म्हणून तुम्ही ज्या कामामध्ये यश प्राप्त करू इच्छिता त्या कामावर 100% फोकस तुम्हाला करायचा आहे. कारण या पौर्णिमेच्या दिवशी हे जर उपाय आपण केले तर आपल्याला त्याचा 100% लाभ हा होत असतो. कारण त्या कामातून मिळणारे फळ अनेक पटीने वाढलेले असते. कारण या पौर्णिमेच्या दिवशी अशा काही विशिष्ट स्थिती उत्पन्न होतात, त्या तिथी असतात, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा प्रभाव हा वाढत असतो. जर तुमच्या मनात नकारात्मक विचार असतील तर हे नकारात्मक विचार कित्येक पटीने वाढतील. तुम्ही जर रागवला तर राग कित्येक पटीने वाढेल. तुम्ही जर प्रेम करू लागला तर हे प्रेम कितीतरी पटीने वाढेल. द्वेष करत असाल तर हा द्वेष वाढेल. थोडक्यात सांगायचं झालं तर जे काही तुम्ही कराल त्यात अनेक पटीने वाढ होत आहे पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून पौर्णिमा कोणतीही असू द्या, पण देवी देवतांची साधना करा. त्यामध्ये तुमचे आवडते जे दैवत आहे, कुलदैवत असू द्या, तुमचे श्री स्वामी समर्थ महाराज असू द्या, तुमचे इष्टदेव असू द्या किंवा कोणताही तुम्ही गुरुमंत्र म्हणत असाल तर अशा प्रकारे नामजप तुम्हाला करायचा आहे. कारण नामजप केल्याने आपल्याला आपल्या देवांचा आशीर्वाद मिळतो. आपण करत असलेल्या कष्टाचे फळ आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपण श्रीमंत होण्याकडे मार्गस्थ होतो असं म्हणायला हरकत नाही. पौर्णिमेच्या दिवशी चांगली गोष्टींनासुद्धा सुरुवात केली पाहिजे, कारण त्याचे आपल्याला चांगलेच फळ मिळत असतात. म्हणून पौर्णिमा ही नकारात्मकता दूर करते आणि सकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू देणे हे तर आपलंच काम आहे. त्यासाठी आपण अशी साधना करायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमची कुलदेवता किंवा कुलदेवी आहे तिची तर साधना, तिची तर पूजा या दिवशी करायचीच आहे. कारण पैसा म्हणजे सर्वस्व नाही, त्यामुळे अधिक लोक लक्ष्मीची पूजा करतात. पैसा येतो, लक्ष्मी येते घरात. लक्ष्मी टिकून ठेवण्याचे काम, या लक्ष्मीचा उपभोग घेऊन त्यातून सुख प्राप्त करण्याचे काम तुम्हाला पण सुख प्राप्त करून देणारी देवता आहे, ती असते तुमची कुलदेवी, कुलदेवता. त्यामुळे तिचे स्मरण किंवा तिच्या मंत्राचा जप आणि पूजा या पौर्णिमेला व्हायलाच हवी आणि त्या लक्ष्मीचे पूजन करावे. जर तुम्ही एखाद्या विशिष्ट देवतेवर तुमची श्रद्धा आहे, तुमचा कोणी गुरु आहे, तर त्याचीही पूजा, त्याचेही नामस्मरण, मंत्र जपून या दिवशी करायला हवी. श्रीमंत लोक यातील काही गोष्टीचे पालन अगदी अवश्य रीतीने करतात आणि म्हणून ते सुखी होत असतात. सुखाचा उपभोगसुद्धा घेतात आणि त्यांच्याकडे पैसासुद्धा येतो आणि तो टिकून राहतो. याशिवाय एक महत्त्वाची गोष्ट, पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे या तिथीत जे काही कराल तर अनेक पटीने त्यामध्ये वाढ होते. आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न करा. घराची व परिसराची साफसफाई करा. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपल्या दारात सडा रांगोळीही व्हायलाच हवी. तसेच आपला मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित करण्यात यावा. त्यावरती ओम, स्वस्तिक हे हळदी कुंकवाने काढायचे आहेत, कारण हे शुभ मंगलतेचे चिन्ह काढणे, खूप शुभ लाभ काढणे हे अत्यंत फायदेशीर आहे. आपल्या दाराला तोरण बांधून त्यामध्ये कोणतीही अशोकाची पाने, आंब्याची पाने असतील याचे तोरण बांधणे महत्त्वाचं आहे. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपण देवघरात आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये तुळशीसमोर दिवा लावून हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तसेच या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत त्यांना तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करून श्री हरी विष्णूंना तुम्हाला पिवळी फुले, पिवळी मिठाई किंवा पिवळे वस्त्र अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला लाल गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल हे अर्पण करायचं आहे. विधिवत त्यांची पूजा करायची आहे आणि श्री हरी विष्णूंना तुम्हाला 11 तुळशीची पानं हे अर्पण करायचे आहेत. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला 101 वेळा किंवा 11 वेळा तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढा वेळ तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे आणि जी तुळशीचे पानं आहेत तर श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे, कारण या सृष्टीचे पालनहार श्री हरी विष्णू आहेत आणि माता लक्ष्मी ही त्यांची पत्नी आहे.
तर श्री हरी विष्णूंची जिथे पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्या घरातून माता लक्ष्मी ही कधीच बाहेर जात नाही. आणि यामुळे आपल्याला या दिवशी श्री हरी विष्णूंची माता लक्ष्मीची विशेषतः पूजा करायची आहे. जेवढे शक्य असेल तेवढे उपाय आपण या दिवशी करायचे आहेत. पौर्णिमेला आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टी करतो, त्यातून आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही सकारात्मक ऊर्जा पौर्णिमा तिथीला केल्यामुळे तिच्या अनेक पटीने वाढ होते. तुम्ही जे काही कराल त्यात तुमचे मन रमल, त्या कामामध्ये 100% यश तुम्हाला प्राप्त होऊ लागेल. या गोष्टींना अनुभवाची जोड देऊन केल्याचा अनुभव घ्या. या सर्व गोष्टी करून पहा, काही तोटके काही उपाय अवलंबून पहा, तुम्हाला दिसून येईल त्याचा रिझल्ट 100% असणार आहे. कारण बघा, आपण या दिवशी श्री हरी विष्णूंना 11 तुळशीचे पाने अर्पण केली तर यामध्ये बघा आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता, पैशाची जी काही कमतरता आहे, आपल्याकडे पैसा येत असतो तो टिकत नाही, तर यामुळे आपल्याकडे पैसा हा येत राहील आणि लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर राहणार आहे. त्यामुळे पैसा देखील आपल्याकडे स्थिर राहील. म्हणजे जो अनाठाई आपल्याकडनं खर्च होत असतो, दवाखाना असू द्या किंवा लहान मुलांचे आजार असू द्या, यामुळे पैसा आपल्याकडे राहत नाही. कारण लक्ष्मी ही खूप चंचल असते आणि तिला टिकून ठेवण्यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते आवर्जून करायचे आहेत, कारण यामुळे श्रीमंत लोक हे जास्त श्रीमंत होत असतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.